पहा, लक्षात घ्या, अलीकडं सरकारनं घेतलेला महावाचन उत्सव. मुख्य गोष्ट लक्षात घ्या की हे जे प्रमाणपत्र पाहिल्यावर तुम्हाला कळेल की आज मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. खूप चांगली गोष्ट आहे, तो आपला अभिमान आहे. आणि मुख्य काय होतं की या महावाचन कार्यक्रमामध्ये तिसरीपासून बारावीपर्यंतच्या लेकरांना वाचनाची गोडी लागावी, त्यांना विविध पुस्तकं वाचावेत, शिक्षकांना त्यांना कोणतं पुस्तक वाचलं याचा फोटो टाकावा असा प्रोजेक्ट ठरला होता. आता 5 जुलै 2023ला या प्रोजेक्टचा शुभारंभ झाला. आता वाचन आपण महाराष्ट्रात शिकतो, मराठी भाषा त्याला वाचता यावी. आता तिसरीचं पोरगं असेल तर पहिली गोष्ट त्याला शब्द जोडायलाच 4-5 दिवस लागायले. पहिले क जोडायचे, म जोडायचे, ल जोडायचे आणि मग सांगायचे कमळ झाले. त्याच्यात जोडाक्षर असतील तर पुन्हा ते कोमात चालले. काय काय येईल बाबा शिकवायले ते ह्यालाच वाचता येईना, तर लेकराचा विषयच खलास आहे. त्याच्यात आपण शिकावे म्हणून ग्रामीण भागात काय केलं होतं सरकारनं, प्रौढ शिक्षण कार्यक्रम. का बाबा, तर भारतामध्ये उदरनिर्वाहासाठी, पोट भरण्यासाठी दिवस रात्र किंवा दिवसा कुठेतरी कामाला जावं लागते. त्याच्यानंतर गावामध्ये ग्रामीण भागात अनेक युवक असतील तर ते 15 ते 35 वयोगटातील कुठं म्हशी वळायला, त्याच्यानंतर जनावरं वळायला, बैलं वळायला, गाई वळायला, शेळ्या वळायला जायचे. आणि मग संध्याकाळी आल्यावर की बाबा त्याला वाचता लिहिता यावं, सरकारमध्ये काय चाललंय किंवा त्याचा आधार कार्ड जरी आता येणाऱ्या काळात असेल तर त्याला तेवढं बोलता यावं, स्टेशनचं नाव वाचता यावं, म्हणून प्रौढ शिक्षण कार्यक्रम चालू केला. 15 ते 35 वयोगटातील त्या लेकराला पाट्या दिल्या. त्या पाट्याला असे काय होते, मनी मनी होते, त्यानं मनी फिरतच बसलं. त्याला सोपे पुस्तकं होते तेही त्याला वाचता आले नाही. त्याच्यात शिकवणारं कोण होतं, BA BCom BSc pass असणारं. पण त्यानं काय आगाव बोललं की हे लगेच म्हणायचं दुपारी मी आज तुला पाहिले, कोणाच्या घरात घुसला होता, तू आगाव काय बोलू नको, नाही तर ही शाळा आणि तू जाय चुलीत. त्याला आपण नाव दिलं होतं डंगरी शाळा, त्याला नाव दिलं होतं रात्रीची शाळा. तरी आपण शिकलो नाही. त्याच्यानंतर अलीकडं म्हणजे मराठीचा गोडावा लागावा, आपण महाराष्ट्रात राहतो, मराठी ही आपली काय बाबा राजभाषा आहे, मराठी आपला स्वाभिमान आहे, सन्मान आहे. आणि त्या मराठीत लेकरं तिसरी ते बारावीपर्यंत त्यांना वाचन यावं, विविध पुस्तकं त्यांच्याकडून वाचल्या जावे. आणि त्यासाठी सरकारनं काय केलं की त्यांना प्रमाणपत्र द्यायचे. आता हे प्रमाणपत्र देत असताना प्रॉब्लेम आहे की आपण ब्रँड अँबॅसिडर कोणाला केलं या महावाचन प्रोग्रामचा, महावाचन उत्सवाचा, तर आपण ब्रँड अँबॅसिडर केलं अमिताभ बच्चन. आता मराठीतले लोक मेले होते का बाबा, त्याच्यातला एखादा माणूस तुम्हाला भेटला नाही का? एवढे मराठीमध्ये ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक आहेत आपल्या इथं, है ना. आज भालचंद्र नेमाडे यांची 2014ची शेवटची कादंबरी आहे ना, महाराष्ट्रात ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विवा शिरवाडकर असतील, वि स खांडेकर असेल, त्याच्यानंतर विदा करंदीकर असतील आणि भालचंद्र नेमाडे असतील. तर या लोकांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे यांनी मराठी भाषेचं जे काही कार्य आहे, कौतुक आहे, ते साता समुद्रापार पार पोहोचलेले आहे. आज विश्व मराठी साहित्य संमेलन व्हायलेत, पण त्या मराठीच्या प्रमाणपत्रावर जर आजही गुजराती भाषेची ढब दिसून येत असेल, म्हणजे कुठंतरी बाकी तर उद्योग व्यवसाय कामं धंदे तर चुलीत जाऊ द्या, पण जर आज आपल्या प्रमाणपत्रावर बी त्याच्या भाषेचा दर्जा येत असेल, त्याच्या भाषेची ढब येत असेल, तर मात्र कुठंतरी चुकायले. आता हे एका शाळेतलं प्रमाणपत्र आहे, कॉपी पेस्ट केले, लेकरायला वाटले, तर लेकरू कोमात गेले की मी वाचायचं शिकलो का मोह काही चुकले.
आहे का नाही? पहिले ते शब्द जोडू जोडू कोमात गेलतं आणि त्याला असं प्रमाणपत्र भेटलं. आता पहा, 75% त्या शाळेतल्या लेकराला पुन्हा वाचायला पाहिजे आणि ते वाचलेल्याचा फोटो अपलोड शिक्षकांना करायचा, त्याच्या मागं दुसरं एक काम. मग याच्यामध्ये काय होतंय, ढ पोरामुळं हुशार बी कोमात, ढ बी कोमात, शाळेचा रिझल्ट अतिशय जोमात. मग आता याच्यात काय झालं पहा, प्रमाणपत्र शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई इथून आलेलं हे प्रमाणपत्र तुम्ही कॉपी पेस्ट करा, पण भाषेची तारतम्यता, भाषेमध्ये काय लिहिलंय, आपली भाषा काय, शब्द सुचवा का जशाल तसं ते गुगलमध्ये नाही का मराठीत टाईप जरी केलं तर त्या गुगल याच्यावर दाबलं इंग्लिशमध्ये व्हायले, तुला येई ना तू कसा आहे की त्याला दाबलं की ते काय how are you, मग तू लगेच म्हणाला मी छान आहे, लगेच खालून आले I am fine, यायले का नाही? तसं झालं का नाही इथं? मग हे प्रमाणपत्र महावाचन उत्सव 2024 प्रशस्तीपत्र, काय हरकत नाही, नो प्रॉब्लेम. इथं शब्द पहा काय आहे, ज्ञानदीप मिटवी अज्ञान, ज्ञानदीप मिटवी अज्ञान, काय हरकत नाही. आता पहा, हा हे जाऊ द्या, काय म्हणता, इयत्ता दहावी महावचन झाला कार्यक्रम आपला इथंच, प्रमाणपत्र दिलेले लेकराला. काय म्हणताय, उत्सव 2024 या महावचन इयत्ता 9वी ते 12वी या गटातून झाला कार्यक्रम पुन्हा आपला. त्याच्यानंतर काय म्हणताय, सहभाग घेतल्याबद्दल आपणास हे संरक्षण पत्र, हे मी जिंदगीत काही शिकलो नाही, मी प्रमाणपत्र शिकलेलो आहे. संरक्षण पत्र म्हणजे मीच कोमात गेलो, ब्रँड अँबॅसेडर अमिताभ बच्चन आहे का नाही, खुदा गवाह असो, प्रदान केले जात आहे. आपका वाचनच्या आवेदन और, आता और शब्द मी आज जिंदगीत जन्मलो तसा मराठीत ऐकलाच नाही. और मी आणि ऐकला किंवा ऐकला, पण ऐकला, परंतु ऐकला, वो ऐकला, पण और नाही ऐकला. सक्रिय सहभागी हा निगम यशस्वी झाला है. मराठीत मायच्यान सांगतो, है शब्द मी ऐकलाच नव्हता. ओके, वाचनाच्या यात्रा आपल्याला नव्या उंचीवर नून ठेवेल. इथं नेऊन पाहिजे होतं तर नून, चल द्या नून, हा ठेवेल, यात साधी नाही, यात साधी नाही इसका मतलब शंका नाही, पण चला. हा महावाचन उत्सव सहभागी आपका अभिनंदन. आता आपका तुम्हीच ठरवा. याच्यामध्ये काही शब्द पहा, गुजराती भाषेचा ढब याच्यावर चढलाय, म्हणजे हे शाळेत होत असेल तर शिक्षकाचं चुकायलंय, परिषदेचं चुकायलंय, आणि पहिलेच कार्यक्रम जिल्हा परिषद शाळेचा ठोकलाय. आता या कार्यक्रमामध्ये 62,000 शाळा आणि 52 लाख विद्यार्थी सहभागी होते. या कार्यक्रमात 62,000 शाळा आणि किती लाख, 52 लाख विद्यार्थी सहभागी होते. आता या लेकराला तुम्ही हे एका फक्त त्याही भागात चुकले, आपल्या इकडे बरोबर आलेत लोकांना. आणि आपल्या इथं काय होतं माहिती आहे का, रस्ता झाल्यावर कळते पाईपलाईन टाकायची राहिली. सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे आपला. रस्ता झाल्यावर कळतंय तुला पाईपलाईन टाकायची राहिली, तू काय साध्या खोडीचा आहे का? तर ते चुकल्यावर मग नंतर कळालं, अरे ते यायचं चुकलंय, आपण बरोबर करून घेऊ, हे का नाही? इच्छा येत नाही तुला. डॉक्टर बी किती हुशार झाले आजकाल. हां, हलवा तसा कार्यक्रम झाला आपला इथं. तर हे प्रमाणपत्र आपली या पुढील वाचन यात्रासाठी हार्दिक शुभेच्छा. हे मी मनान सांगेन, हे देशोन्नतीवर आलेली न्यूज आहे. कशावर आलेली? देशोन्नतीवर. त्याच्यात साहेबाची सही आहे, साहेबाची सही आहे. आमचे लाडके सर्व शिक्षकांचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांची पण सही आहे. आता डिपार्टमेंट शालेय शिक्षण आहे, यायचं काही नाही, यायचं सही करावं लागत असते. विभाग गेला, टाक सही. माननीय एकनाथभाई शिंदे. हां, दोघांचं काम होतं. थोडंफार बसून जर चर्चा केली असती तर ह्या चुका होणार नाहीत. कारण आपला महाराष्ट्र आहे, आपला आपल्याला स्वाभिमान असावा. आज पाणीपुरी त्यानंच कब्जा केला, बदाम शेक बी ते शिकायले. आपल्या इथं 2 GB data आहे, पोरगं मोकार आहे, धुऱ्याबद्दल भांडायले, आपला नेता त्याचा पक्ष त्याचा दांडा याचा झेंडा, याच्यात ते बेजार आहे. आणि त्याच्यात पुन्हा अशा चुका झाल्या तर मग आपला कार्यक्रम लय डिलीट आहे भाऊ. आपले दिवस लय वाईट आहेत. पाणीपुरीकडे तिकडे आज तू बदाम शेक प्यायला जाय, आपलं एक नाही. तुला संत्र्याचं दूध जरी प्यायचं तर गाडी कोणीकडे प्यायचेच आहे. तू निस्ता डायलाग हे 300 रुपयाचं पेपर कॉटन आहे ना, ते घुटके घोट्याच्या वरती असणारी तुझी 400 रुपयाची पॅन, 500 रुपयाची 7 वर्षानं खर्चलेली नोट, आणि तू यामागं 4-5 लोक तुला युवा नेता म्हणला झाला तो हा कार्यक्रम. धुरे ऐकायला तयार आहे, तू शेती ऐकायला तू तयार आहे. त्यामुळं त्याच्यात जर हे शिक्षणाचा असा आईचा घोळ होत असेल तर आपला कार्यक्रम कुठेतरी डिलीट होईल. त्यामुळं आपल्याला जागरूक होणं काळाची गरज आहे. शाळेत तरी पालकांनी, शिक्षकांनी आणि मंत्रिमंडळाने देखील लक्ष घालावं. जिल्हा परिषदेच्या शाळा टिकाव्यात, त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये चांगलं शिक्षण लेकरांना मिळावं आणि येणारी पिढी नव्यानं चांगली घडावी, हा उद्देश यामागे आहे. म्हणून की बाबा हे असं प्रमाणपत्र शाळेमध्ये जाऊ नये, त्यावर प्रत्येक शिक्षण परिषदेने विचार करावा, त्याच्यानंतर ज्यानं तयार केले त्याने विचार करावा आणि कॉपी पेस्ट करताना मराठी भाषेचा सन्मान व्हावा, हाच यामागचा उद्देश आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.